काय तुमची भूमिका यांना असले कलाकार किंवा असले अभिनेते म्हणालाच नाही पाहिजे कारण ही मूर्खाची एक पैदा झालेली पिलावळ ही असली की ही जी छत्रपती शिवरायांवरती सुद्धा त्यांच्या मोहिमांवरती सुद्धा संशय घेते म्हणजे ही लाजीरवानी बाबे असल्याचे थोबडं फोडणं गरजेचं आता इथून पुढच्या काळात आम्हीच आता ही मोहीम हातात घेणार की महापुरुषाला कोणी बोलला की हा नाहीचा डायरेक्ट ते हाताने सोडायचं काय नाही होत महाराजांसाठी जेल भोगायची वेळ आली तरी चालत हा कारण हे का जिजवूनवरती वरती शिंतोडी उडवतात काही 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 वेळेस हे काही वेळेस संभाजी राजेंवरती शिंतोडी उडवतात हे छत्रपती शिवरायांवरती शिंतोडी उडवतात कारण पाठीमागे काही प्रकार झाला होता एकदा पोरळीत काही दिवसापूर्वी ह्या धनंजय मुंडेच्या टोळीतल्याच एका पोरानं जिजवूनवरती घानेडे भाषा बोललं होतं तर छत्रपती संभाजीराजांना ज्याविषयी कुणीतरी क्लिप दाखवली होती कोल्हापूरचे युवराज यांना तर त्यांनी मोबाईल फेकून दिला होता इतकी घाणटली होती म्हणजे यांच्या नीत ही दुसऱ्यांविषयी अशा त्यांच्या दैवतांबद्दल आम्ही कधी बोलत नाहीत परंतु हे जाणून बुजून असं बोलतात आता इथून पुढं हे बोलले ना आता महाराजांपेक्षा आम्हाला मोठा कोणी नाही मग तो कलाकार असू नाही त्याचे सोलापूर कर असू नाही तर बदनापूरकर असू यांना यांच्या दानक्याचे रट्टोंग यांच्या यांना ठेवायचं नाही आता हानी जायचं यांना कपा आपल्याला बी मराठा बांधवांनो हिंदू बांधवांना आपल्याला व्यास मिळत आहे राजांविषयी कोणी बोलत ना आपल्या बापाला नाही बोललो आपण जर सण करत नाहीत ना आपल्या राजाला जर कोणी बोललो आता सण नाही करायचा करेज। वारी करायची वेळ आली तरी करायची पण इथून पुढे कोणी बोललं नाही पाहिजे आता इथून पुढे त्याने ते माफी मागेल ना ते आता मी मी काय बोललो बघा बघ बाग। माझा स्वभाव कसा आहे मी एखादं मॅटर हातात घेतलं की ते कडी लावतात माझं असत इथून पण आता महाराजांकरी बोललं की आता मूळ एमआय सुरू लागतं त्यांचं काही होतच नाही होतच नाही पोलीस स्टेशनला गेलं केस होत नाही त्याला धरून आणीत नाहीत काय अरे छत्रपती शिवरायांना बोलल्याच्या नंतर त्याची जमीन नाही मला पाहिजे चार पाच वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलल्यावर आयल्या देवींवरती बोलल्यावर अण्णाभाऊ साठेंवरती बोलल्यावर जेवढे पुरा महापुरुष आहे जेवढे काय परत काय नाही नाव घेतलं ते आणि आमचं नाही घेतलं जेवढे महापुरुष आहेत यांच्यावरती जर कोणत्या जातीचा माणूस बोलला कोणत्या धर्माचा बोलला जेलला टाकला गेला जमिनीत नाही झाली पाहिजे असं काय तर पाहिजे एवढ्या मोठ्या राजांचं बोललं जातं ते पोर इतकं घाण बोलली होती अवलात कोणाची होती वाड्या वेगळीची झिजाऊनवरती बोलला झिजाऊनवरती दोन तीन वर्षाची गोष्ट मला होती ती कुणी उत्तर द्यायचं राहिला आम्ही एक नव्हतो ठीक आहे आता एक येत आम्ही म्हणजे आम्ही एक नाहीत म्हणून तुम्ही आमच्या अस्मितावर बोलणार आम्ही तुमच्या देवावर बोलतो का तुमच्या जातीला सुद्धा देव आहे मग आम्ही बोलतो का आम्हाला माहित नाही का तुमचे मी काय पुढे येत ना राजा नव्हते बोललेला सात असे अन्याय करायचं इथून पुढं मी तर न्याय करणार इथून पुढं आता बोलला ना ते टिकून झालं जाणला आता थँक्यू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका